बाप माझा कष्टकरी, आय माझी संसारी, जगण्यासाठी करतोय जोडाजोड, माझ्या निष्ठेत नाही तडजोड. निष्ठा माझी राजांच्या पायाशी, नाळ माझी या मातीशी, बाप माझा विठ्ठलाचा वारकरी, मी हाय राजांचा धारकरी. प्रयत्न सोडणं हे नाही माझ्या तत्वाचं, जिंकणं हाय माझ्यासाठी लय महत्वाचं. जगण्यासाठी चालली या सारासार, हारण्याचा करत नाही मी विचार. या जगात येऊन फक्त हेच माझं कर्तव्य, त्यांना वाटावा माझा अभिमान, हेच माझं ध्येय. त्यांना वाटावा माझा अभिमान, हेच माझं ध्येय.